श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टादशोध्याय. श्री गणेशाय नमः. स्वामीसुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ते समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी, त्या समयी मोरपाखरांसी अधिकारी नेमो गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमुच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागुनी. लपवूनी ठेविले विटेसी, ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो, स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान, दादा तयाचे अभिधान. त्याचे शरीरी असमाधान, कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले. बाळ चालले वाळोनी, यासी अमृतदृष्टीने पाहोनी निरोगी करावे जी स्वामी. बाई विनवी समर्थांते. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाल यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रींचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊनी सत्य, पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी, पादुका स्थापन करायासी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान, तशात शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ, तरी पाठवीन मी सत्य. मग समर्थांजवळी येत घेऊन या दादासी. समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून, बाळ जरी आहे अन्य तरी सांभाळू तयासी. काकूबाई बहुत प्रकारे समर्था सांगे मधुरोत्तरे, दादासी पाठविणे नाही बरे, वर्जावे आपण सर्वाते. समर्थ तियेसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळे सांगाती दादासी पाठविले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्यां सांगती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचाऱ्यांसी आज्ञा करीती, यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारी बुवांजवळी दादासी नेत मंडळी. जी समर्थे आज्ञा केली ती सांगितली तत्काळ. दादासी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामीसुताची यास द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी, गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टीकरिता नकार म्हणेची सर्वथा न रुचे चित्ता त्याचिया. यापरी ब्रह्मचाऱ्यांनी पाहिली खटपट करोनी. शेवटी दादासी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. दादास घेऊनी सत्वरी श्री सन्निध आले टाळकरी. तेव्हा दादा घेऊनी तुंबरी भजन करीत आनंदे. समर्थे ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊनी माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेल आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेच. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली चित्ता.
हृदयी प्रकटला ज्ञानसविता, अज्ञान गेले लयाते. दादा भजनी रंगला, देहभानही विसरला. स्वस्वरूपी लीन झाला, सर्व पळाला अहंभाव. धन्य गुरूचे महिमान, पादुका स्पर्शे करून. जहाले तत्काळ ब्रह्मज्ञान, काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुनी वृत्ती, काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थे दादाप्रती, वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था, आपण हे काय करिता. दादाचिया शिरी ठेविता, पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तियेसी, जे बरे वाटेल आम्हासी. तेची करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन, एकासी गोसावी बनवोन. टाकिला आपण मारून, इतुकेची पुरे झाले. ऐकून ऐशा वचनाला, क्रोध समर्थांसी आला. घाला म्हणती बाईला, खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत, करुनी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत, भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी, लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी, कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी, समर्थ पाठविती भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईंसी, दुःख झाले अपार. डोळे समर्थांच्या चरणावरी, करुणा भाकी पदर पसरी. विनवीतसे नानापरी, शोक करी अपार. समर्थांसी हसू आले, अधिकची कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलाविले, काय सांगितले तयासी. अनुसूया तुझी माता, तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणोनी तत्त्वता, जननीजवळी पातला. ऐसे बाईने पाहुनी, क्रोधाविष्ट अंतःकरणी. म्हणे हे तुझी करणी, लोकापवादा कारण. भिक्षान्न आपण सेवावे, हे नव्हेची जाण बरवे चाळे. अवघे सोडावे, संसारी व्हावे सुखाने. ऐकोनी मातेची उक्ती, दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सुख हे तुच्छ गमती, माते आजपासुनी. पुत्राचे ऐकून वचन, उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन, स्वामीभजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी, मग आले मुंबापुरी. स्वामीसुताच्या गादीवरी, बसोनी संस्था चालविली. ते दादाबुवा सांप्रती, मुंबई माझी वास्तव्य करीती. काकूबाई अक्कलकोटी, वसताती आनंदे. कलियुगी दिवसेंदिवस, वाढेल स्वामी महिमा विशेष. ऐसे बोलले स्वामीदास, येथे विश्वास धरावा. दोघा बंधूंचे ऐसे व्रत, वर्णिले असे संकलित. केला नाही विस्तार येथ, सार मात्र घेतले. जैसे श्रेष्ठ स्वामीसुत, तैसेची दादाबुवा सत्य. भुवरी जगदोद्धारार्थ, विष्णुशंकर अवतरले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नानाप्राकृत कथासंमत सदा प्रेमळ परिसुत अष्टादशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.